वेलकम पूर्ण बंदी नमस्कार चंदन मदन तुम्ही पण नाही एका जागी जास्त वेळ नाही बसताय आम्ही तीन भाऊ एकत्र आलो ना तर एका तासात अख्खी गाडी खोलतो आणि पुन्हा जोडतो दोघांनाही मिस ट्रेन केलंय दादाला पण तू ट्रेन केलंय बघा हा पण सांगतोय तुम्ही दोघही काही कामाचे नाही आज तिकडे मोठी पूजा झाली आहे आलाच आहात प्रसाद घेऊन हो तशी जेवणाची वेळ झालीच आहे ना तो प्रसाद आहे थोडाच घ्यायचा हो दादा तुम्हाला तिघांसाठी थोडाच घेणार मी मात्र पोटभर खा पहिलं शॉकी त्या जिबेलच गेला पाहिजे त्याच्या मागे कुंड लागलेत बाई आलेली पाहिलेली बोललेली चालत नाही हो आणि आमच्या कधी आम्ही बाईशी बोललो हे कळलं ना तर पंचायत होते मला काय घाबरवतो श्रेष्ठ तुम्ही इथवर आलाच आहात तर घरी चला ना दादा कोणाशी बोलताय तुम्ही इथे कोणी नाहीच आहे मग बोलणार कोणाशी कोण आहे चंदन दा मदनदा तुम्ही दोघांनी काहीतरी डेंजरस क्रांड केलाय आता काय करायचं मार्ग मार्ग वय काय माझं नाही माझ्या आजोबाचं ते मला कसं माहिती असणार एक खून माग पाहिजे होता पहिला तुझाच खून केला मला व्हिडिओसाठी कॅप्शन पण सुचलाय गेलो तरी जगातून रील्स टाकू डगातून कडा कामी कुठल्या कामीनेशिवपेटेतल्या की कोथरूडच्या तुम्ही तिला शोधताय ना ती माझ्या मागे अंगाला शेवाळ लागायच्या वयात काटा नुसतो येऊ द्यायचा पुरळे बंदूक कुणाच्या वाटलेला जात नाही आणि गेले तर त्यांची वाट लावल्याशिवाय राहत नाही तुम्ही काय येणे आहात का टोटल काय भांडण तुझी माझी काही दुश्मनी तुमचं तुम्ही बघून घे आमच्याकडून नेमकी काय मदत पाहिजे तुम्हाला एक वस्तू घेऊन यायची माय गॉड ओवर दय ओ ओ माय गॉड